श्री सिद्धेश्वर इंग्लिश मीडियम प्री प्रायमरी स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या थाटामाटात साजरं करण्यात आलं.
श्री सिद्धेश्वर इंग्लिश मीडियम प्री प्रायमरी स्कूलचं स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात पार पडला. कहा गया हमारा बचपन अशी थीम यासाठी ठेवण्यात आली होती. स्नेहसंमेलनाच्या प्रमुख पाहुण्या डेप्युटी चॅरिटी कमिशनर सुनीता कंकणवाडी यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. सध्याची पिढी मोबाईल गेम आणि व्हिडिओ गेममध्ये सतत व्यस्त असताना त्यांच्यातील बालपण कुठंतरी हरवत चाललंय. हे सर्व पालकांना लक्षात आणून देण्याकरता बचपन थीम डान्स नर्सरी ते मोठ्या गटामधील चिमुकल्यांनी सध्याच्या पिढीला माहिती नसलेली अवखळ आणि खट्याळ बालपण आपल्या बहारदार नृत्याविष्कारातून सादर करून दाखवली. श्री सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण समितीचे चेअरमन धर्मराज काडादी, पालक सदस्य डॉक्टर राजशेखर येळीकर, भीमाशंकर पटणे, गुरुराज माळगे तसंच शाळेच्या मुख्याध्यापिका स्मिता कोरवार आदींसह पालकवर्गाची यावेळी मोठी उपस्थिती होती. कार्यक्रमात सूत्रसंचालन आरती पंडित, ज्योती कुडल यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी होण्याकरता शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.